मालेगाव महापालिका हद्दीतील सोयगाव इंदिरानगर भागातील योगायोग मंगल कार्यालय परिसरात सुरू असलेल्या भुयारी गटारीच्या कामामुळे रस्ता खोदण्यात आला होता. सदर ठिकाणी गेल्या 6 महिन्यापासून रस्ता बनवण्यासाठी दगड मुरुम टाकून ठेवण्यात आले होते. त्यानंतर चारी खोदून भुयारी गटारीचे पाईप टाकण्यात येत आहेत. आज पहाटेपासून सुरू असलेल्या संततधारेमुळे या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य असून या ठिकाणी खोदलेल्या चारीमध्ये काळ्या मातीने भर केल्यामुळे रस्ता खचला असून ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडले आहेत. दलदल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आज सकाळपासून दोन लहान मुलांपासून एक महिला या खड्ड्यात रुतल्याने त्यांना बाहेर पडणे कठीण झाले होते. परिसरातील नागरिकांनी त्यांना ओढून खड्डा बाहेर काढले. या रस्त्यावर राहणाऱ्या नागरिकांना या चिखलामुळे बाहेर पडणे कठीण झाले आहे. शिवाय लहान मुलांची स्कूल बस ही चिखलामुळे येत नसल्यामुळे आज शाळेत मुलांच्या अभ्यासाचेही नुकसान झाले आहे. परिसरातील नागरिकांनी महापालिकेकडे त्वरित या रस्त्याची डागडुजी करून किमान तात्पुरता मुरूम तरी टाकून द्यावा अशी मागणी केली आहे.
प्रशासनाने जी काही दुर्व्यवस्था केली रस्त्यांची गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्हाला खूप अडचणी येत आहे. मुलांना शाळेची गाडी येत नाही, मुलं वेळेवर शाळेत पोहोचत नाही, जाण्या येण्यास रस्त्याला बाजारात जाणं हे ते सगळे अडचणी येत आहे. आणि आता शिवाय पावसाळा लागला आहे तर प्रशासनाने पावसाळ्याच्या आधीच हे काम केलं पाहिजे होतं. आम्हाला सांगितलं गेलं होतं इलेक्शनमुळे थोडं 1-2 महिने लेट होईल, पण आता इलेक्शन होऊन 2 महिने झाले तरी प्रशासन दुर्लक्ष करतंय. तरी आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे, लवकरात लवकर आमच्या रस्त्याचे कामं करावे आणि अंडरग्राऊंड गटारी कराव्या.
करायची माणसं फशी जायला ना. हा 6 महिन्यापासून रोड करायची आहे, लाजा नाही वाटते का यातले? हा मुरुम टाका, काहीतरी वाळू बिळू टाका, दगडा टाका.
निदान मुरुम तर टाका म्हणा.
हा लहान लहान पोरं फशी राहणार.
लहान लहान पोरं फशी राहणार.
दूध घ्यायला घेते पोर तर काही काढी त्या खड्डा मा चंबरच मा.
तेवढ्यात बाई काढी.
हा तेवढ्यात बाई काढी.
एक पोरगा काढा.
एक पोरगा काढा.
महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू आहे. प्रशासनाचं ह्या कामाकडे दुर्लक्ष आहे आणि टंगळमंगळचं काम चालू आहे. आता नेमका रात्री पाऊस पडला 3 वाजेपासून, तर अक्षरशः जी गटारीची नाली खोदली त्यांनी ती पूर्ण खाली बसलेली आणि अक्षरशः त्या नालीमध्ये बाया काय लहान मुलं काय पूर्ण फसताय. आणि आज सर्वांची जवळजवळ शाळा तर बंदच आहे, आज लहान मुलं तर घरातून बाहेर निघालेच नाही त्या चिखलामुळे. तर एकच विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर या रस्त्याचं काम करावं. बस.
बघा, हे असे खड्डे पडलेले, सकाळी 4 वाजता आम्हाला जावं लागतं, आम्ही 5 वाजता उठतो. आत्ता एक लहान मुलगा फसला, परत एक लेडीज फसून गेली.
गाई फसू राहिले.
गायींचा त्यांचा विषय झाला दोन दोन, पण माणसं फसायला लागले. बरेच दिवस आहे म्हणून आम्ही सकाळी 5 वाजता जाणारी माणसं आहे.
ते काम चांगलं करताय, पण विषय असा आहे की लवकरात लवकर रस्त्याचं आता रात्री एका पावसामध्ये जर एवढं खड्डं पडू शकतंय.
पाहिजे तेवढा पाऊस नाही आला तरी भरपूर भरपूर जर पाऊस आला तर पूर्ण गल्लीला पूर्ण इथून तिथून चारीसारखे खड्डे पडेल.
आम्हाला अक्षरशः चालणं मुश्किल झालेलं आहे. लवकरात लवकर काम करावे.
निदान मुरुम तरी टाकून द्यावे असं.
मुरुम पक्काच करायला पाहिजे. मी गटर खंडांता नाही आपण कोणी जाणार आहे.
पोरगं आहे, सकाळपासून बाहेर बी निघत नाही. खड्ड्यात पडल्यापासून एवढं घाबरून गेलेलं आहे की अक्षरशः यांनी मुरुम तरी टाकला पाहिजे रस्त्यावर.
म्हणून तो पगावर यायला तयार नाही.
इतकी बोगस पोझिशन झालेली आहे रस्त्याची की अक्षरशः चालण्याची म्हणजे शक्यच नाही आहे.
पूर्ण गल्ली जाम झाली.
पूर्ण.